हाय, नमस्कार, मी सुनीता. सगळ्या माझ्या गोड ताईंचं, मैत्रिणींचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी मस्त छान गुळाचा चहा जो होता तो ठेवलेला होता आणि आता स्वयंपाकाची तयारी. रोज उठलं की काय स्वयंपाक करायचं, काय नाश्त्याला करायचं, तर आज नाश्ता वगैरे काही बनवायचा नव्हता. पटकन म्हटलं स्वयंपाकच करते. तर चहा ठेवलेला आहे गुळाचा आणि एका साईडला बटाटे उकळायला ठेवून दिलेले आहेत, कारण हा गुरुवारचा व्हिडिओ आहे. गुरुवार आला म्हणजे आमच्या इथं बाजार जो आहे तो भाजीपाल्याचा गुरुवारी भरतो. मग गुरुवारी येईपर्यंत भाज्या ज्या आहेत त्या सगळ्या संपलेल्या असतात. मग बटाटाच तेवढा शिल्लक होता, म्हटलं चला आज बटाट्याची भाजी जी आहे ती बनवूया. त्याआधी मस्त छान चहा जो होता तो ठेवलेला होता, कारण चहा पिला की मग कसं कामांना सुरुवात करायला बरं. तर असो, चहा वगैरे पीत पीत मग आलेली होती माझ्या बाल्कनीमध्ये. तर किती छान मस्त असं गुलाबाचं फूल आलेलं आहे. तुम्हाला दाखवते की ज्या वेळेला आपण झाड लावतो आणि त्याला फुलं यायला सुरुवात होते ना, तर त्यावेळेला आपला आनंद जो आहे ना तो खूप जास्त असतो. तर मस्त छान गुलाबाला फूल आलेलं होतं आणि इकडे जास्वंदाला तर इतकं मोठं छान फूल आलं होतं. जास्वंदाच्या झाडाला ना जास्त करून खूप फुलं येत आहेत आता आणि कळ्या पण भरपूर आहेत. असं वाटत आहे 2-3 अजून घेऊन येऊया आणि लावू मस्त छान रंगाचे, जेणेकरून व्हिडिओमध्ये अजून खूप छान दिसेल. असं तुम्हाला रोज रोज छान छान फुलं जी आहेत ती बघायला मिळतील माझ्या व्हिडिओमध्ये. तर असं मस्त छान कामांना सुरुवात करायच्या अगोदर चहा घेतला आणि बाल्कनीमध्ये फ्रेश अशी फुलं जी आहेत ती बघून आलेली होती. झाडांकडे बघून मन अगदी प्रसन्न होऊन जातं आणि मग सुरुवात आहे ती आपली कामांची. तर सुरुवातीला म्हटलं स्वयंपाक, बटाटे वगैरे जे आहेत ते उकडत आहेत तोपर्यंत इकडे बेसिन वगैरे जे आहे ते स्वच्छ करून घेते आणि आरसा, कारण रोज याच्यावरती शितळे वगैरे उडलेलेच असतात, त्यासाठी रोजच्या रोज हे पण ज्या वेळेस बाकीची कामं आवरायला सुरुवात करायच्या आधी हे पण आवरूनच घ्यावं लागतं. तर संपूर्ण इथे पण पुसून घेतलं तर बरं, नाही तर पाण्याचे शितळे वगैरे उडलेले असतात आणि त्यामुळे पावसाळ्याचं कसं चिलटे वगैरे खूप तयार होतात ह्या दिवसाचे. तर त्यामुळे शक्यतोवर सगळा जो परिसर आहे घरातला तो जास्तीत जास्त कोरडा ठेवण्याचा प्रयत्न जो आहे तो माझा चालू असतो, कारण जेवढं सुकलेलं असेल तेवढं चिलटे वगैरे या दिवसाचे येत नाही, तर बारीक मच्छरी खूप येते आणि खास करून फळं वगैरे आणले ना, केळी आणल्यावर तर जास्तच होतात घरामध्ये, किंवा भाजीपाला पण वेळच्या वेळी आपण ठेवला व्यवस्थित तर ठीक, नाही तर वरती राहिलं की बारीक चिलट्यांचा पावसाळ्यामध्ये त्रास होतच असतो. तर असं बाकीची कामं वगैरे झाल्यापर्यंत माझी बटाटे जी होती ती उकडून झालेली होती आणि थंड पण झालेली होती.
आता बटाटे सोलून घेत आहे. आणि सध्या ना देवपूजा वगैरे होत नाही, त्याच्यामुळे इतकं अर्धवट वाटतं ना सगळ्या कामांना सुरुवात करायला, म्हणजे अगदी काहीतरी अर्धवट काहीतरी चुकतंय असंच वाटतं. कारण रोजची ती आपल्याला सवय झालेली असते देवपूजेची. आणि एकदाची घरामध्ये देवपूजा झाली म्हणजे वातावरण कसं अगदी फ्रेश आणि प्रसन्न असं वातावरण घरामध्ये असतं. ज्या वेळेला आपण पूजा वगैरे करून झाल्यानंतर आपली कामांना सुरुवात करतो किंवा घरामध्ये दिवा लागतो त्या, तर तो जो घरामधला फ्रेश वातावरणाचा जो माहोल असतो ना, तो खरंच देवपूजा अशी 8 ते 10 दिवसमध्येच जर बंद राहिली तर अगदी म्हणजे काहीतरी चुकल्यासारखंच असं आपल्याला वाटत असतं. तर त्यामुळे आज गुरुवार असूनसुद्धा आज पूजा नाही, काही नाही, स्वामींचा अभिषेक नाही, हळदीचं लेपन नाही, त्यामुळे व्हिडिओ अगदी मला कसा अर्धवटच वाटत आहे देवपूजेशिवाय. पण असं जे काही आपले नियम असतात तेही आपल्याला पाळणं भागच आहे आणि त्या रीतिरिवाजानुसार आपल्याला चालावंच लागतं किती काही झालं तरी. पण आपण श्रावण महिन्या असूनसुद्धा आपण देवधर्म करत नसलो किंवा आपल्याला होत नसेल तर आपल्याला या गोष्टींमध्ये नामस्मरणाशिवाय आपल्याजवळ काही म्हणजे पर्याय नाही आता. तर तेवढंच आपण मात्र करू शकतो की जेवढं होता होईल तेवढं नामस्मरण आपण ह्या दिवसामध्ये करू शकतो की जेणेकरून आपल्याकडून सेवा जी होत नाही तर मग तर असं बटाटे कट करून घेतलेले होते. आता कांदा कट करून घेत आहे. आणि बटाट्याची भाजी जी आहे ती शक्यतोवर या दोघींना ना पिवळी बटाट्याचीच भाजी आवडते, त्यासाठी. आणि मला बनवायची होती थोडीशी पातळ, कसं जास्त सुक्या भाज्या माझ्या इथं नसतात, पातळच आम्हाला म्हणजे सवयच झालेली आहे ती की आमचं जे भाज्यांचं जे कालवण म्हणतात काही जणी, ते पातळच लागतं. तर त्यासाठी मग सिद्धीला टिफिन वगैरे पण द्यायचा होता. म्हटलं आता हिला पातळ भाजी वगैरे कशी देणार टिफिनमध्ये, तर त्यासाठी म्हटलं चला आता बटाटा उकडलेलाच आहे आणि आपल्याला एक भाजी बनवायची आहे, तर मग हिला पटकन आपण पिवळी बटाट्याची जी भाजी आहे ती टिफिनला देण्यासाठी बनवून देऊ आणि वेदू पण घरी आल्यानंतर मग तेच खाऊन घेणार. त्यासाठी मग तिला सेपरेट जी आहे ती पिवळी बटाट्याची भाजी बनवून दिलेली होती दोघी बहिणींसाठी. तर असो काही वेळेला कसं यांच्या मनासारखं पण करावं लागतं आणि बऱ्याच वेळेला सकाळी घाई गडबड असली तर मग उकडलेला बटाटा जो आहे तो उकडा आणि भाजी बनवा, त्याला उशीर जातो. मग दुपारच्या टायमिंगला शक्यतोवर मी त्यांना अशा पद्धतीची भाजी किंवा डोसा वगैरे बनला तरच बनवून होते. तर मग तिला जायची जरा घाई होती, त्यासाठी मी दोघी कढाया ज्या आहेत त्या एक सोबतच ठेवल्या आणि पटापट स्वयंपाकाची जी सुरुवात होती ती केलेली होती. एका साईडला कढईमध्ये कांदा लसूण वगैरे घालून मस्त छान फोडणी वगैरे देऊन झाली होती, जिरे मोहरी आणि थोडासा किचन किंग मसाला घातलेला होता. चांगलं व्यवस्थित तेलामध्ये परतवून झाल्यानंतर आता तो बटाटा याच्यात घातलेला आहे आणि थोडासा ना मी स्मॅश करून घेते ज्यावेळेस मला पातळ भाजी बनवायची असली त्या टायमिंगला, कारण ही भाजी मग जरा घट्ट होऊन जाते थोडी. नुसतं तसंच ठेवलं तर मग इतकी ती चवीला पण आणि जरा पातळ वाटते, त्यामुळे मग थोडा बटाटा जो होता तो स्मॅश करून घेतला आणि ती भाजी बनवून घेतलेली होती. आणि दुसऱ्या साईडला पिवळी बटाट्याची भाजी, जसं की गुरुवारी मी काही ना काही पिवळं तर करतच असते, पूजा असो किंवा नसो, काहीतरी पिवळा पदार्थ नाही तर मग बेसनाचा पदार्थ माझा ठरलेलाच असतो की गुरुवारच्या दिवशी आपल्याला हे बनवायचंच आहे. तर त्यासाठी मग थोडंसं एका साईडला एक भाजी आणि दुसऱ्या साईडला मग थोडी रसरशीत अशी बनवलेली होती. स्वयंपाक वगैरे करताना मस्त छान असे देवांचे मंत्र वगैरे असतात किंवा गाणे जे असतात ना ते लावून देते आणि स्वयंपाकाला सुरुवात जी आहे ती केलेली असते. आणि कसं स्वयंपाक करताना जर आपण तेवढंच नामस्मरण जर करत राहिलो ना तर असं म्हणतात की आपण जे बनवलेलं असतं ना ते प्रसादाच्या रूपामध्ये तयार होतं. तर आता स्वयंपाक वगैरे सगळं झालं, किचन वगैरे आवरून घेतलं सगळं व्यवस्थित. आता एक हात में झाडू और एक हात में पोछा, पटकन झाडू मारून लादी वगैरे पुसून घेते आणि अगोदर कपडे वाळत घालते, त्यानंतर मग लादी पुसते. कपडे राहिलेले आहेत वाळत घालायचे, तर आता सुकवायला टाकते आणि मग त्यानंतर लादी वगैरे पुसायचं आवरून घेते. जेवणाच्या आधी जर किचन आवरून झालं ना तर मग इतका कंटाळा नाही येत, कारण जेवल्यानंतर काम करावे असं वाटत नाही, कंटाळा येतो खूप काम करायला. त्याच्यामुळे म्हटलं पटापट किचन वगैरे स्वच्छ करून घेते, कारण जेवल्यानंतर परत कंटाळा येईल थोडं, म्हणून मग आपलंच काम आहे ते तर करावंच लागतं, आळस येवो किंवा नको येवो, पण म्हटलं अगोदर आवरून घेते, कारण नंतर खूप मग उशीर पण होऊन जातो. तर चला आता पुढच्या मिशनला. तर किचन वगैरे आवरून झाल्यानंतर मग कपडे वाळत घालायचे होते ते घातले आणि आता लादी पुसायचं काम जे आहे ते आवरून घेते, कारण त्यानंतर मग मला बरंचसं माझं व्हिडिओचं काम वगैरे एडिटिंग किंवा रात्री वगैरे मी व्हिडिओ तयार जर करून ठेवलेला असेल तर मग व्हॉइस ओव्हर करायचं राहिलेलं असतं आणि सकाळी तर घाई गडबडीमध्ये ते शक्य होत नाही. त्यासाठीच कदाचित व्हिडिओ जो आहे तो थोडाफार उशिरा येतो, कारण बाकीच्यांचं सगळं व्यवस्थित केल्याशिवाय आपण आपल्या कामांना सुरुवात जी आहे ती करू शकत नाही. आणि ते सगळं आवरत आवरत मग मी माझे पण कामं जे आहेत ते आवरून घेत असते, कारण यांचं दोघींचं आवरणं आणि सोडणं आणणं ते सर्वात जास्त महत्त्वाचं असतं आणि ते संपूर्ण झाल्यानंतरच माझ्या व्हिडिओला जी सुरुवात आहे ती मला करायची असते. त्यासाठी मग रात्री जर नाहीच वेळ मिळाला, कारण रात्री पण आम्ही शक्यतो लवकरच झोपतो, 10 नंतर आम्ही झोपतोच, त्यामुळे मग बाकीची कामं वगैरे आणि जेवणानंतर जेवण जरी 8-9ला पर्यंत आमचं सगळं झालेलं असलं तरी फॅमिलीसोबत आपण थोडाफार आपला टाईम वगैरे थोडाफार देतच असतो. आणि बाकीच्या गोष्टींमध्ये आपण जर बिझी असलो तर मग घरातल्यांना पण कधी वेळ देणार, मुलांना वगैरे, किंवा एखाद्या वेळेस आपली आवडीची सिरियल वगैरे असली ती आपण बघतो. रात्री थोड्याफार आपल्या आवडीनिवडी पण जोपासणं तेवढंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे कधीतरी रात्री जे आहे ते राहून जातं मग माझं व्हिडिओचं एडिटिंग वगैरे करणं, त्यासाठीच थोडाफार उशीर जो आहे तो होत असतो. संध्याकाळी मस्त छान सगळा भाजीपाला जो होता तो घेऊन आलेली होती, आता सगळा स्वच्छ करून ठेवून देते आणि सकाळी यांना व्यवस्थित डब्यामध्ये भरून मग फ्रीजमध्ये ठेवून देईल. तर भाज्या तर जरा महागच आहेत आमच्या इकडे. एक मेथीची जुडी आणली होती, काकडी, बीट वगैरे, हिरवी मिरची, फ्लावर वगैरे अशा ज्या काही भाज्या होत्या त्या मी आणलेल्या होत्या. आता वेळच्या वेळी त्यांना धुवून स्वच्छ करून ठेवणं महत्त्वाचं होतं, पण मेथी काही तेवढी माझ्याने स्वच्छ केली गेली नाही. तर मग ती मी तशीच ठेवली, कारण वेळ नव्हता इतका त्याच्यामुळे. आणि उद्यापासून कसं परीक्षा पण आहेत मुलांच्या, मग अभ्यास वगैरे वेदूचा थोडा घ्यावा लागतो, तर तितका टाईम पण नव्हता. म्हटलं चला मेथी सकाळी निवडता येईल, आता ज्या भाज्या आहेत त्या सगळ्या धुवून वगैरे स्वच्छ करून ठेवून देते. तर असो, आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते ताईंनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल किंवा अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.